massajog येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली होती. यानंतर महिला वकिलाला मारहाणीच्या घटनेने बीडमधील गुंडाराज आणि दादागिरीच्या प्रवृत्तीवर चिन्ह निर्माण झाले आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. गावातील डीजे आणि लाऊडस्पीकरच्या आवाजामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारी केल्याच्या रागातून एका महिला वकिलाला गावातील सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी अमानुष मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांवर पुन्हा एकदा प्रकाश पडला आहे आणि समाजात संतापाची लाट उसळली आहे. ही घटना अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या एका महिलेशी संबंधित आहे. या महिलेने आपल्या गावातील ध्वनी प्रदूषणाबाबत तक्रार केली होती. तक्रारीनुसार गावातील डीजे, लाऊडस्पीकर आणि घरासमोरील पिठाच्या गिरणीमुळे होणाऱ्या प्रचंड आवाजामुळे तिला मायग्रेनचा त्रास होत होता. या समस्येवर उपाय म्हणून तिने गावातील जबाबदार व्यक्तींना आवाज कमी करण्याची आणि लाऊडस्पीकर बंद करण्याची विनंती केली होती. तसेच याबाबत तिने कार्यालयीन तक्रारही दाखल केली होती. या घटनेत सरपंचासह सुमारे 10 पुरुषांनी मिळून या महिला वकिलाला शेतात नेऊन मारहाण केली. त्यांनी काठ्या आणि जेसीबीच्या पाईपचा वापर करून तिला अमानुषपणे मारहाण केली. मारहाणीचा हा प्रकार इतका क्रूर होता की महिलेला यात गंभीर जखमा झाल्या आणि ती बेशुद्ध पडली. तिचे संपूर्ण शरीर काळेनिळे पडले आणि तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात उपचारानंतर तिला एका रात्रीत घरी पाठवण्यात आले, परंतु या घटनेमुळे तिच्यावर शारीरिक आणि मानसिक आघात झाला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तक्रार दाखल करून तपास सुरू केला आहे. मात्र अद्याप आरोपींवर कठोर कारवाई झाल्याची माहिती समोर आलेली नाही. पीडित महिलेने पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून तिच्या तक्रारीवरून सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.